तयार होतो ते रूमच्या हात मध्ये सगळे जाडू घेऊन पहिला हॉल आहे ना जाडू मारून घ्या मुलांनाच करू दे ना एकत्र नाही करणार करतील अंघोळून नाही केअर काढता येईल मला जे मला माझा बिग बॉस ने काम सांगितलंय करायला मी करणार आहे हे मुली लोक मला सिरियस घेत नाही ती डायरेक्ट स्वतः झाडू घेणार आणि कर <laughs> काही हो होऊ दे आज जे होणार ते बघून घेणार मी मी आता कोणालाही रिक्वेस्ट करणार नाही प्राजक्ता तयार होतो ते रूमच्या हात मध्ये सगळे जाडू घेऊन पहिला हॉल आहे ना जाडू मारून घ्या करू दे ना एकत्र नाही करणार करतील आंघोळून नाही केअर काढता येईल मला जे मला माझा बिग बॉस ने काम सांगितलंय मी करणार आहे हे मुली लोक मला सिरियस घेत नाही ती डायरेक्ट स्वतः झाडू घेणार आणि कर काही जे होणार ते बघून घेणार मी मी आता कोणालाही रिक्वेस्ट करणार नाही